नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मेंढराची वाघर सोडली आणि चालवलं ते मेंढर चरायला रानामध्ये. तर आज किसन देवाला गेलाय तिकडं अलिबागला शीतळा देवीला. सकाळी लवकरच बिचकुले मामा आलं होतं आणि मग किसनला घेऊन तिकडं देवाला गेलते. तर बाण आणि मी आज मेंढराकडं आणि निघालोय आता मेंढरा घेऊन. मग आज मेंढर
मेंढरा आज होय. आज आता दोन दिवस चरत होती इकडच्या साईडला, आज चालली ह्या साईडला. म्हणजे आदलून बदलून चारायच लागतात त्यांना, दररोज एका साईडला नेऊन जमत नाही. त्याच्यामुळं आज जरा हवीच्या साईडला चाललोय.
<laughs> आज म्हणजे आमची मेंढर मुंबई गोवा हायवे त्या साईडला चाललोय मेंढरं घेऊन.
आता हवेपर्यंत जात्यात म्हणून सांगता नाही यायची, पण त्या साईडला निघलोय.
हा
दोन दिवस रेल्वेच्या साईडला चारल्या.
<laughs>
वय
तर आता बोलावते मोर मेंढर वा ठरत ठरत.
आता मी मागं थांबू का तुम्ही थांबता? होय मग <laughs> माग बर
हा तू मागं थांब, मी मोर बोलावतो. तर ह्याच्यामध्ये म्हणजे लय असा येचू काट्याची भीती असते जन जनावराची, रानटे डुकराची पण म्हणजे आपल्याला पण थोडी जास्त वाटते गावतात, कारण ते वाचता वेळेस असतो ना आपण तिथं एका एकीत जातो आणि तो मग घाबरला जातो आणि मग तो अंगावर येऊ शकतो.
घाबरले नाही, डायरेक्ट दार मार मारतो ते.
त्याला असं दोन दात असतात, सुळ असतात. एकदा आमच्या कुत्र्याला नाही का आपला वाडा होता
वाघ्या कुत्र्या, वाघ्याच नाव होतं त्याचं.
वाघेत होता ना, त्याला अशी पाटणीवरून अशी म्हणजे धार मारली होती.
हा
तर आम्ही तिथल्या शेतकऱ्याला दाखवलं, म्हणलं हे कशाने म्हणजे काय चावलं असेल, ते म्हणलं डुकराने धार मारली.
आणि दात बी बघितल्यात आपण त्याचं, असं दोन दुईक दोन म्हणजे
असं सुळ असतात. तर जास्तीत जास्त म्हणजे कोकणामध्ये दुसरं प्राणी काय एवढं जास्त आढळून येत नाहीत, जर मोठ्या डोंगरात असलं तरच. पण इकडं डुकर म्हणजे हमखास आहेत.
आपल्या गायच्या वासरा एवढा जवळजवळ असतो.
आम्ही समोर समोर डुकरं बघितलं ते कुठे
गेल्या वर्षी नानीच्या तिथं विहिरीत बघितलेला तो <laughs> लय मोठा होता, विहिरीत बसला होता, विहिरीत लपून.
काय हा डुकर ना ते दात सुळक होती अशी. तर हाय आज बाण आणि मी मेंढराकडं वा ठरत ठरत बोलवतो वा ठरत.
बोला तुम्ही मागल्या.
आता हे तुमचे संवाद साधला आणि आज निघालोय मेंढरा घेऊन दोघंच आम्ही वा ठरत ठरत. तर ह्याच्यातून आपल्याला याय जायला लागते, त्यासाठी वाट केली. इथं मीन किसांनी ज्या टायमाला वाट केली त्या टायमाला इथं म्हणजे काय गाय गुरु किंवा कोण मनुष्य पण नव्हता आला. फक्त ह्याच्यातून ह्याच्यातून फक्त जे सरपटणारे प्राणी, रानटी प्राणी, कीटक एवढेच फिरत असतात.
ही पूर्वी इथं शेती होती, पण आता हे शेतकरी शेती लावित नाही, त्यामुळं इकडं गवत वावर पडीक पडलं की असं गावात होतं. याला कसाड म्हणतात. कसंही आता हे पहिले वाट केली होती म्हणून आता काय त्रास नाही झाला. अजून लय ठिकाणी आज वाटा करायला लागतील. तरी आम्ही बरशेक आता वाटा केली आहे वाडा आल्यापासून इथं. तर आता पुढं आल्यानंतर इथं आपल्याला जंगल लागते परत आडवं. याला सायर माझं काटोळू झाडे. पूर्वीला आम्ही लहानपणी याचा ह्यो कात काढायचा आणि टणटणीचं पान खायचं, त्याला चुना लावायचा थोडासा कोणा तरी घेऊन, आणि मग तोंड लाल व्हायचं. तर हे इतकं काटाळू झाड असतं तर ह्याच्यावर वाहणार माकडं चढत असतात आणि त्याच्या साह्याने वर धावसाडाचा यायला गेला अगदी शेंड्याला वर. तर हे सायरीचं झाड आहे. ह्याला नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये फुलं येतात, लाल फुलं अगदी मस्त बाकी असतात. मग ते खाली पडल्यानंतर मेंढरा खात्यात त्याला. तर हे तर या दामणीचं झाड आहे, अगदी दामनागतच काटे आहे त्या दारदार. या दामणीचं झाड म्हणायचं याला. तर जे याली तर याली अगदी मानगाडासारखी मांड्यासारखी त्या झाड असतात याली. त्या करवंदीच्या जाळ्या, दावसाड्याच्या विविध प्रकारच्या जाळ्या असतात. तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयनाची झाडं पण, तर आयनाची झाडं सरळ जातात. फळं आली का हो बाना ये आली का? या करवंदीच्या जाळ्या आहेत. बर बर येऊन दमाने येऊन ये.
भारी मार्ग काढला मुंबई पुणे मार्ग. म्या म्या हवे का काय एक्सप्रेस हवे काढला का काय?
होय एक्सप्रेस.
कसं काय एवढं उगवलं त्याचं ह्याच उगवलं वाटतं.
तर इकडं बारावा पडलाय. तर दिवसेंदिवस कोकणातली शेती जायला लागले. कोकणातली शेती म्हणजे एकदम उत्तम शेती आणि चिकनवटी जमीन. पण आता कोकणातला शेतकरी हे जमिनीला कंटाळा म्हणायचं.
शेतकरी कंटाळा लागल्या बिल्डिंग उभ्या राहायला, आणि बिल्डिंग उभ्या राहायला लागल्यामुळे शेतकऱ्याला मिळलं पैसे, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याने जमीन विकायची सुरुवात केली.
हा ना, असं पण झाले. हा चाललंय का शिवायचं?
चाललंय ना, आज मिठ्या थांबल्यात म्हणून, मिठ्या थांबल्या तरच गावतं शिवायला, नाही तर मग आपण हे असं पिशवीत घालून आणलेलं असतं ना बिराडावनं, काही टायमाला तशीच पिशवी ती माघारी न्यायला लागते.
हा हा आल्या पावली पाहुणा माघारी.
आल्या पावली पाहुणा माघारी जात होती, कारण दिवसभर हातात नाही गेल्या भेटत.
<laughs> असं पण
पण आता एक इथं होतं मोकळं म्हणून थांबल्यात म्हणून, नाही तर आता इकडं वरती जे आपण चाललोय आज थांबाय तिकडं तर मिनिटभर मिनिट उभं राहत नाही, कारण सतत पळत राहतं म्हणजे चालतं, मग ते नाही शिवाय गावात.
अगदी बाण आहे मस्त बाकी खैराडाच्या बाणामध्ये <laughs> चाललंय तिचं हस्तकला.
खैराटाचं
हा
खैराटाचं कात का काय बनतो ना.
हा ना, तो कात काय आपण नाही बघितला बनवताना, पर खैराटाचा कात म्हणतात मस्त बाकी बनवते पर.
आणि त्या सायरीचा कात तर खाला या.
होय, पान पानं कशाची असायची?
हा पानं खाल्या त्याला नागिनीची.
होय, नागिनची पानं नेमकी कुठं भेटायची रानात?
हा दुकानात नानाच्या रानात कुठे भेटतात
होय, आम्ही तर म्हणजे सायरीचा कात ना टनटनची पानं खायला ते.
तुम्ही.
<laughs> आयला मग तू नागिनची पानं आणून खायची का? मग तुम्ही हुशार होता आमच्यावर.
नाही नाही दुकानात नानाचे आपल्या. मग ती सायरीची पान काट काय करत असाय ते एवढलं एवढलं यायचं ना त्याला, मग ते साळायचं, मग त्यातलं ते टरपल वरलं काढायचं आणि मग तो कात फोडायचा आणि मग त्या पानाला चुना लावायचा आधी आणि मग त्याच्यावर मांडून मग ते लाल तोंड व्हायचं.
हा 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 हम्म होय, असं व्हायचं का?
हा आणि पुन्हा ते सायरीचं झाड म्हणजे औषधी बी आहे. सायरीचं झालं, खैराचं झालं, पुन्हा आयनाचं झालं आणि घ्या उंबराचं झालं. उंबराचं चिकत कुठं आपल्याला लागलं ना तर त्याच्यावर घालत्यात. वाटच गावा वाटच गावाला
हा <laughs> बा नाही गेली ह्या साईडने इकडं ना मेंढरा गेली इकडं. मेंढराला दरवर्षीचं माहिती आहे, इथं जरा दगडाचा डबार टाकले त्यामुळं बा नाही फसले वाटतं.
नाही नाही डबारामुळे फसते नाही म्हणजे मी म्हणलं दगडाचा पाय बी गुतल नाही एखाद्याचा, म्हणून तिकडे मोहर बोलावलं आणि त्या मागा मग इकडं फिरले मी त्या मागचे माग
हा तर माघरा माघरा तू माघरा, तू कसं होतंय तुझं का बाबा असं यायचं मेंढरा का म्हणलं की <laughs> जरा चुकल्यागत होते.
काय होत नाही होत.
आता आम्ही म्हणजे हे आमच्या पायाखालच्याच राहणे बा नाही पण असते मेंढराकडं, पण कधी बिराडाव असते तर कधी मेंढराकडं. आम्हाला म्हणजे काय मेंढराकडं राहावं लागतं, त्यामुळं सगळ्या वाटा हे माहिती असतात.
दगडाने.
तर मेंढरं बरोबर चालली ते अगदी. मेंढरं माणसाबरोबर हुशार असतात, त्याचे म्हणे ना माणसा परास मेंढरं बरी. वा वा वा. आता हे तुम्हाला काय दाखवायचं म्हणलं तरी लय अवघड. वा वा, आपण पुढं चाललो की लगेच माग आपल्या अशी मेंढर येत रे. वा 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 वा, ऊसा बसणं पण दाट आहे गावात. वा, बरोबर मेंढरा आले की वाट होती. आता इथून येतो आपल्याला अलीकडचं काय दिसत नव्हतं, तर ह्या साईडला आले की वाईट चर आहे, लगेच पुढं आले. वा, तर वाघ आज दिवसभर हाय मेंढरा सगळं.
चराय भेटल्यानंतर आपल्या पुढं चालत्यात. ज्या टायमाला गवात बारीक असेल, झाडं बारीक असतील, त्या टायमाला मेंढरा आपल्या पुढं चालत्यात. असं आहे. बा नाही मागली आली का?
आले आले. सकाळ धरून एवढं नव्हतं गावलं चराय, पण आता चांगलं गावलं यायला.
होय.
हवा सकाळ धरून गावता गावता नाही फिरवीत होतं जास्त.
<laughs> त्याच्या म्हणे लांडगा बाराशे वाहिंडतो, नंतर कुठंतरी त्याला शिकार भेटतेच.
<laughs>
<laughs> तर गत आहे ना.
आता बरंच हिंडलो,
लांडगा म्हणजे एका रात्रीत बाराशे वाहिंडतो म्हणतात.
हवीला धडकून माघारी आलो तरी नाही काय गावलं नाही, तर गावलं मग आता बरं झालं.
लांडगा एका रात्रीत बाराशे वाहिंडतो आणि मग त्याला कुठंतरी शिकार गावतीच असं म्हणतात.
कुठं तरी एक ठिकाणी जांभळी देतो तो, शिवाव जाऊन जांभळ देतो ना, जांभळ जांभळी.
हा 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 होय, जांभळ देतो ना आणि मग त्याला शिकार गावती.
हो मग ती कुठं तरी गावते एखादी.
तर आता गावले मेंढराला मस्त बाकी शिकार, म्हणजे चराय गावले आणि चरते ते. होते का नाही पूर्ण शिवायचं? हा
नाही वयात लवकर
होय.
असं कवा तरी शिवायचं <clears throat> म्हणल्यावर ना यातनं लय तर लय दोन तीन दोरं होत्यात. मेंढरं थांबल्या दोन तीन दोरं झाल्या कवा पुरं व्हायचं.
हा
दोरं तर दोन तीन म्हणजे इथनं एवढंच असतात. चार बोट लय तर लय होतंय,
हा
चार बोट होतंय.
मेंढर चाराची हे काम करायचं.
मग निवांत तरी कुठं शिवाय गावात नाही, त्याच्यामुळं असं वेळ भेटला ना तर <laughs> शिवायचं. भाकर खायची होय जरा.
<laughs> आता रस झालं ते मेंढर जरा नेर घेतली असती खाऊन, मग काय
पाणी किती
पाणी आता काय थोडंच राहिले.
चला जीव मग काय
चालेल मेंढरा पण नादावते काय नेहर झालते आता जरा. मेंढराचं पोट बरंच तर आपण काय मग
आपल्या पोटाला विचारच करीत नाही.
<laughs> टेन्शन मध्येच असतो. ज्या टायमात त्यांचं पोट भरेल त्या टायमात आपले समाधान. तर आता राहील ते उभी नेहर. तर म्हणलं घेऊ आता भाकर पण खाऊन.
चला जीव
येताना सकाळी बाणाने आणली भाकर बांधून. काय आणले भाकरे?
आणली काय गाय गाय गाय.
भाकरे काय कालवण आणले आज?
अहो कालवण नाही काय आला कालवण केलं तर हरभऱ्याची आमटी पाताळ होती. मग त्या रसा म्हणलं सांडून जाय, मग आणलं लोणचं घातलेलं आहे आपलं. आता कवा तरी आणायला न्यायला, कवा खायला गावतंय भाकरी बरं.
हा
आपलं काय काय आमटी चिमटी केली तर लोणचं असल्यावर जरा बरं परवडतं. आणि मग भाकरी मा बांधून न्यायला बी बरं लोणचं. कुठं जवसाची चटणी, कुठं आंब्याचं लोणचं, कुठं लिंबाचं लोणचं.
म्हणलं ते तेल काट होईन ते लोणच्याने म्हणून कागोट घातला होता वरनं कुठे झाकण.
बाणाने लोणचं घातलंय ते आपलं असं सुक्क जमतं या.
त्याला मिरच्या जरा कमी झाल्या,
भाकरा तुकडे वानाय. खरं तर हे लोणचं म्हणजे माणूस एकदम चोकू चोकूच खाते या. <laughs> हा, त्यामुळं खायला मस्त बाकी लागतं.
वाळलेलं आहे ना.
तर आता आम्ही
जरा तुम्हाला
भाकर खातो जरा. आता पार तीन वाजले आहे. आता इथून मेंढर माघारी त्याची फिरून जायचं परत माघारी. तर आधी आपल्या राखणदाराला
खा खावन घे पटक्याने, मिंड्या त्रास देते तुला. गपक्याने मिंड्या येते मोर ते मिंडीला धराय बसलाय. जरा तुमचं जेवण मग.
अगोदर याच्या अगोदर आमदार असायचा, आता वाघ्या.
आमदार राहतो घरी आता.
तर चाललंय वाघ्याचं पण जेवण.
घरी पण लागतं एक अर्ध कुत्र, घरी बी लागतं की बेराडाव कोकऱ्या करायला.
हा हम्म
पोरांना असलं लोणचं असलं तर
हम्म
पण इथं पुरून देत नाही तर घरी.
असं
मग काय, आणि लोणचं खातो आणि पोरांचं देण होतं.
मस्त बाकी मेंढर चरली. आता इथून माघारी फिरवायची ते आपल्याला. ह्यो रान शेंडाच झाला आपला. तर आता निहार झाली ते उभी राहिली ती. तर आता बोलावतो मोर मेंढर वा ठर ठर जो भंडारी काय म्हणतो
केवळ नाही ताडी उतराय आले तर
असं का ते हाक मग काय मार मारतो
नव्हतं काय माहिती, उलट त्यांना वाट झाली.
मेंढरा आहे ना.
मग काय आता ते बी बिचारांना आपल्यासारखंच म्हणजे पोटासाठी करतात आहे.
हा ना, त्या
गावता काढीत ना ताडे काढीत
हे ताडे काढणारे लोक भंडारी त्यांना या गावता गाडीतनच जायला लागते.
गावतात ना जायला लागतं.
ते म्हणले इकडून वाट करा ना.
तसं नाही काय म्हणली, पण म्हणले ही कोण कुणा कोण जाणार गिरोबापासून निघणार का, पण तिथं वाट नसते तर गावात तोडून टाकायचं तिथून जमग.
हा आता मोरा आडवी होळ आहे आणि त्या होळत ना आता पडायला जायची मेंढरा घेऊन.
आता पाणी जर असलं तर पाणी मेंढर का मोर गेलता चुकला त्यो चुकला, त्याला वाटलं मिठ्या मोर यायच्यात, मिठ्या वळल्या इकडं.
वा घ्या. हा कुठं? हा
ते गेलता मोर परत आला माघारी पण.
हा हा म्हणलं काठी काढायची एक नवीन काठी नव्हती हातात आणले,
काठी कुठे तुझी? काठी हातातली काठी कुठे नव्हती?
फोक घेतला होता,
<laughs>
तो फोक दिला टाकून. म्हणलं घ्या का ना, काकाचा बॅट दिसलं की बारीक छमट काढायचं आपलं.
काठी काढायची मेंढराच्या माग.
हा फोकच घेतला होता, काट तुपकी आहे तर वाटतं करायचं.
हम्म. कुवा दिवसभर आपलं बिराडा निघल्यापासून आपलं चारा सुदेत पाणी सुदेत त्यांचं संध्याकाळपर्यंत पोट भरून न्यायची बेराडावर. कुवा कुवा.
पेल्या चांगल्या पाणी बोलायचं पुढं.
हा बोल होता काय तुला वाट होती वाटतं माग? होय, माग आठ म्हणजे मोर चालली की मोर गाडी चालली की माग आठ टायरचा रस्ता तयार होतोय. वा लय इकडं मशीन पण लागते.
लगेच पुढं मशीन बी लागते त्यात गावताला,
हा
गावताला लगेच मशीन बी चालू आहे.
हा दिवसभरच हे काम का?
अहो दिवसभर कुठला आता तुम्हाला दिसतंय मेंढ्या जिथं पळत्यात तिथं असतंच हातात ते नसतं.
<laughs> तेच की माझं दिवसभरच दिसतंय असं, कुठं मेंढर चरत असली की झालं काम चालू.
कुठे मेंढ्या चरत असल्या की तुमचं बी झालं ते काम चालू,
हा <laughs>
आणि दाईन असलं की तुमचं काम बंद आणि माझं बंद, असं होतंय ना.
हा मिशन चालूच आहे बाणाची.
आता उभं राहिल्या तर मेंढ्या थांबल्यात म्हणून, आता एकदा लागलं की झालं मोरं चालायचं म्हणलं की लागलं चालायला. घातली पिशवीत, आता पिशवीतच घालायचं दिवस मावाळला. आता थोडासा राहिलाय दिवस अजून एक पेंडभर, पिशवीतच टाकायचं आणि चालायचं मोर आता बिराडाव. आता हे पुरवस्तवर किती दिवस लागतात आणि किती दिवस नाही त्याचा नाही विचार.
तर मामानं मामान किसन पण आले ते. काय रे गड्यानो आलोय. <laughs> आता होळा आडवी आहे तुम्हाला. हा मग बर बर पुन्हा काय होतं बघा. बाना आहे बोलवतं काय आली तर ती मामानं किसन आली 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 दिवस घेऊनच आली.
हा हा बरा झाला बरा
कसा काय देव देव बरा झाला ना?
बरा झाला तर काय मस्त झाला देव.
मस्त झाला देव.
होय.
हा देव मस्त झाला.
हा हा
देव देव मस्त झाला बरं. काय गाड्या गावाला एवढ्या मग व्यवस्थित गाड लय गर्दी गाड्यात आज.
नाही गावलं, आलं व्यवस्थित गावलं आम्हाला, काय काय एवढं अडचण नाही.
गाड्या लय गर्दी झाली.
तुम्ही उलटा दिवस घेऊन आला
आलो गेलो लवकर आणि आलो लवकर.
हा
एवढ्या एवढ्या
गेलो पण लवकर आणि आलो पण लवकर.
कुठं आम्ही देवीला निवड हे करून निवड दाखवून आलो.
तेच ना, मग तेच लवकर आला उलटा तुम्ही.
हा
नाही तर असं आपण ह्या अशा ह्या गाडीने हात करून गाडीने
लय लय.
हुशार हुशाराच्या गाडी हुशारा गेला असतं तर मग.
जायचं म्हणल्यावर ना, नाही का? तेच ना, मग त्या नियमाच्याच गाड्या आल्या ना.
हा हा मस्त झालं.
दर्शन मस्त बाकी झालं ना पण. हा
म्हणजे आपण इथनं गाडी करून गेले म्हणजे आम्हाला गाड्या भेटल्या, म्हणजे आम्हाला कुठं टाइम लागला नाही.
हा हा मस्त बदल.
मग कवा समजा वर्षात ना एकदाच जातो, सारखं तरी कोण जात?
हम्म. हा नाही नाही वर्षात नाही.
वर्षात
हा हो,
हा
एकदा कोण वर दोन वर्षात जात तसं काय नाही नियम नाही.
हा
गेल्या वर्षी गेलो होतो आम्ही मे महिन्यामध्ये.
गेल्या वर्षी आम्ही बरीच जण गेलो होतो पोरन पोरन, अचानक गेलो आम्ही तवा.
हा बर. आता म्हणजे आम त्या माणसाची भेट झाली तिथं देवाजवळ.
झालीच ना.
हा हा त्यांनी
झाली का गाडी का त्यांना
सारखं चालूच आहे ना माणूस असं ना.
हा त्यांनी आम्हाला ओळखलं उलट. हा
आम्ही नाही ओळखलं त्यांना, बरं त्यांनी आम्हाला ओळखलं.
हा
हा
होय. काय म्हणले तुम्हाला?
ज्यांना म्हणले तुम्ही बिचकुला तुम्ही
हा
हा
म्हणलं मग म्हणलं हा
लगेच जेवायचं आला म्हणजे देवा
असं.
चला जेवाय.
देवा.
तर मामानं किसन गेली होती देवाला आणि आता आली ते तर चालली ते मेंढरा वाड्याला. बोलो घ्या. तर बाणा मागच्या मेंढराला देते इशारा. नक्की इशारा आहे का याचा?
हा चालला मोर, चला
इशारा आहे का याचा?
पानाचा.
होय. कसलं पाणी?
ठीक आहे, कपडा कपडा.
हा होय.
हा
चला पुढं
चला पुढं चालल्या.
चला पुढं, असा इशारा आहे बघा.
हाव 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 गाय गाय पटक्याने नाही गोळा मेंढर झाली, पान नाही गावला झाडाचं पटक्याने, तर हे पान करायचं, मग काय करायचं?
हा या अशा आयडिया आहे. आणि मग असा इशारा दिल्यानंतर ती मेंढर मागणं पळत येतात.
नाही तर नाही. आणि हे इशारा दिला तर तिथं जाऊन हाणायला लागतात.
<laughs>
आणि मग हे इशाऱ्याची सवय लागली त्यांना की कोण बाबा आलाय का काय, आपल्याला जायचंय मोर का मोर चरायला हे, म्हणून ती पळत येतात.
का लांडगा आलाय का मांजर आलाय का प्राणी आलाय का की कोण कोण कुत्रा आलाय.
लांडगा आलाय का कुत्रा आलंय त्याला
पुढं जायचं म्हणून इशारा असतो असा पानाचा.
हा त्या म्हणजे जे पान वाजवत त्या माणसाका जायचा इशारा त्यांना. या मिठ्या जर मोरन मोरल्यांनी नसत्या ना बोलावल्या तर आख्या हिथं येऊन उभ्या राहिल्या असत्या पान वाजवल्या,
हा आता पुढं म्हणजे चालू झालंय त्यांचं जायचं.
नाही तर हिथं उभ्या राहिल्या असत्या माणसापाशी.
असं आहे ह्यो. <laughs> ह्यो समाज म्हणजे राहणार वनात, त्याची वस्ती वनात आणि मेंढ्या चारतो रानात, अशी तर आहे. तर दिवसभर रानात ना चारून आणले आणि चाललो वनात बसायला. आता गाव नाही कुठं, कसल्या माणसाचा वारा नाही, पाखराचा थारा नाही, पाखराचा वारा नाही, माणसाचा पण थारा नाही. असल्या ठिकाणी चाललोय आता. गाव राहिलं ह्या इकडं बाहेर रस्त्याला. चला तुम्ही दर मोर मोर चला, मी येते मागल्या घेऊन. हा.
मागली सगळ्यांना. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.